महाराष्ट्राचे शिल्पकार आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, यांचा आज स्मृतिदिन आहे. या पुण्यतिथीच्या निमित्तानं महाराष्ट्रातील राजकारणातील, समाजकारणातील सर्वच व्यक्तींसाठी एक आदरणीय असणारं असं व्यक्तिमत्व आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळाला नतमस्तक होण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी सर्व नेते मंडळी येतात. खरं तर आज आपण बघतोय की महाराष्ट्राची जी काही राजकीय सामाजिक जडणघडण आहे, त्यामध्ये आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्या माध्यमातनं जुन्या खेड्यापाड्यातला विकास करून त्याला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणता येईल अशा पद्धतीचं काम आणि आदर्श आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी घालून दिला. त्यामुळंच आज महाराष्ट्र हे एक अतिशय प्रगतशील राज्य या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे.